हिवाळ्याची ती थंडी गावभर पसरली होती, पण एका खोलीत अंगाला ताप आणणारी आग पेटली होती मित्रांनो. शरीर गरम झालं, पण नशिबाने मात्र गोठवलं, कारण त्या शरीर संबंधानंतर फक्त एकच जिवंत राहिला. मित्रांनो, काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया आजच्या क्राईम स्टोरीमध्ये. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, ही घटना आहे यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील. गावातली एक महिला, दिसायला सुंदर, मिनल. नवरा परदेशात आणि ती घरात एकटीच राहायची मित्रांनो. गावात तिच्या अंगावर नेहमी साडीचा हलका पडदा, पण नजराखाली उघडं पाप. तिच्या नजरेत जळत असायचा तो राहुल, शेजारचा तरुण ट्रॅक्टर मालक. हिवाळ्याच्या त्या रात्री मिनलच्या घराजवळ लाईट गेली होती मित्रांनो. थंडी एवढी होती की श्वासातून धूर निघत होता. राहुलने येऊन विचारलं, अंगणात जनावरं गोठतायत, पाणी जमत नाही. ती हसली आणि म्हणाली, आत ये ना, चहा घे, थंडी खूप आहे. त्या क्षणानंतर दोघांच्या अंगावरचा ऊब गेला मित्रांनो, आणि दुसरी ऊब पेटली, वासनेची, गुप्त, गुपचूप पण तीव्र ऊब. ती रात्र दोघांनी एकमेकांना विसरून फक्त शरीरात हरवली. पण दुसऱ्या दिवशी जे घडलं ते ऐकून तुमच्या तळपायची आग मस्तकात जाईल मित्रांनो, कारण सकाळी मीनल उठलीच नाही. पोलीस आले. शरीरावर कोणतेही बाहेरचे जखमेचे निशाण नव्हते, पण तिच्या अंगावर एका पुरुषाच्या हाताचा ठसा आणि विषारी द्रव्याचा गंध होता. पोलिसांनी राहुलला पकडलं. त्याने कबूल केलं की आम्ही एकत्र होतो, पण तिने मला सांगितलं की ती लग्न मोडणार नाही. मी तिला दारू दिली होती, कदाचित त्यात काहीतरी झालं असेल. मित्रांनो, फॉरेन्सिक रिपोर्टनं धक्का दिला. मिनलच्या शरीरात स्लीपिंग पिल्स प्लस अल्कोहोलचं मिश्रण होतं आणि तिचा मृत्यू श्वास बंद होऊन झाला होता. राहुल म्हणाला, मी फक्त प्रेम करत होतो. पण पोलिसांना सापडले त्यांच्या मोबाईलमधले मेसेज.
आज शेवटचा दिवस आहे, उद्या तू नाही राहणार.
तपासानंतर समोर आलं की राहुलने तिच्या चहात झोपेचं औषध टाकलं होतं, कारण त्याला तिच्या नवऱ्याशी पुन्हा बोलणं सहन झालं नव्हतं. वासनेतून सुरुवात झालं, पण शेवट मृत्यूच्या मिठीत झाला मित्रांनो. त्या हिवाळ्याच्या थंडीत शरीर गरम झालं खरं, पण ती रात्र होती ज्याने दोन जीवाचे आयुष्य गोठवलं.